हो.
नेणार आहेस युरोप ट्रिपला?
युरोपला जाऊयात ना आपण लवकर.
आता खूप फिरलोय आणि झालं आता वेगवेगळ्या कंट्रीज फिरून.
हो. आता युरोप.
हा, <laughs> आता नेक्स्ट ट्रिप दुबई किंवा युरोप.
या. या.
आज खूप दिवसानंतर थालीपीठ बनवती आहे आणि जेव्हा मी थालीपीठ बनवते ना, एखादी भाजी त्यात मी ॲड करतच असते. आज कांदापात घातलेली आहे आणि कधी मी गाजर घालत असते, कधी पालक घालते, मेथी घालते आणि कधी कोबी आणि कांदासुद्धा मी घालत असते. खूप छान थालीपीठ धपाटा लागत असतो.
पूर्वाला धपाटे आवडतात, त्यामुळे अधूनमधून हे बनतच असतात. आणि जेव्हा मी खूप रागात असते ना, तेव्हा मुलांना म्हणते ग बसा नाही तर धपाटे देईन. आणि त्याची आठवण पूर्वा यावेळेला करून देते आणि म्हणते हे धपाटे आम्हाला चालतील, ते नको बरं.
आणि इथं मी बनवतीये, माझ्याकडे कच्चे टोमॅटो होते 2, तर त्याची चटणी, खूप सारा लसूण घातलाय आणि त्याचबरोबर याच्यामध्ये आहे हिरवी मिरची. अगदी सिंपल चटणी आहे ही. कधी कधी मी कूट घालत असते, पण आज मात्र असं प्लेनच ठेवलंय. थालीपीठ बरोबर छान लागेल आणि दहीसुद्धा आहेत साईडला, लसूण आणि हिरवी मिरची, त्यामुळे ना ही चटणी खूपच छान लागते, चवीला असते जास्त आणि अगदी तेलसुद्धा खूप कमी घातलंय. सो आजचा जेवणाचा प्लॅन असा आहे आणि नेहमीप्रमाणे कुकर झालेला आहे, थंड झाला की डाळ फोडणी टाकेन.
मला ना अधूनमधून बऱ्याच कमेंट्स आलेले आहेत की पूनम तू बिडाची कढई किंवा बिडाचा तवा वापर म्हणून, आणि खरंच मलाही घ्यायचा आहे, पण मी मार्केटमध्ये त्या गोष्टीची Shopping करण्यासाठी अजून गेलेले नाही आहे. पण जेव्हा मी जाईन ना तेव्हा नक्की या दोन गोष्टी घेऊन येईनच. आता जे मी पॅन वापरते ना ते सुद्धा चांगल्या क्वालिटीचेच घेतलेले आहेत, महागातलेच आहेत, पण बिडाचा तवा चांगला असेल तर घ्यायला काहीच हरकत नाही. माझं आवडतं फळ आंबा असला तरी पूर्वामुळं आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची फळं खाण्याची सवय लागलेली आहे आणि अशा फळांची ती रेसिपी पण बनवत असते.
पूर्वा काय करायलास तू?
I'm making candy.
Okay, so आधी काय केलंस तू त्याचं?
I boiled the thingies.
तर हे गरम पाण्यात तू हे केलं ना, बॉईल करून काढलंस आणि
पूर्वानं या पॉटमध्ये साखर आणि पाणी घातलेलं आहे आणि याचं ती सिरप तयार करणार आहे. म्हणजे छान घट्ट असा पाक आणि त्याच्यामध्ये हे संत्र्याचं साल आहे ना जे उकडून ठेवलेलं आहे ते घालणार आहे आणि छान अशी कँडी बनवून खाणार आहे. पूर्वा अधूनमधून चेरी जाम आणि संत्र्याच्या सालीची अशी कँडी नेहमी बनवत असते आणि ती थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवते आणि अगदी 4 दिवस निवांत खाते.
काय पूनम?
चला पुन्हा आपण या मॉलमध्ये आलेलो आहोत, KT city मॉलमध्ये आलो आणि आपल्याला याच्याबद्दल माहीतच नव्हतं.
KT city मागे लिहिलंय बघ. हो.
म्हणजे मागच्या वेळेला खूप साऱ्या गोष्टी आम्ही घेऊन गेलो होतो.
होय.
छान आहे.
हे सगळे हे आहेत बघ. हां.
मॉलच्या आजूबाजूला सुद्धा भरपूर प्रशस्त जागा आहे, खूप छान वाटलं. आणि अशी वडाची मोठमोठी झाडं बघून तर खूप मला म्हणजे आनंद होत असतो, सावली मिळते आणि खूप कोझी वाटतं नाही का. आणि या बाजूला आम्ही आलो नव्हतो मागच्या वेळेला, मॉलमध्येच गेलो होतो आणि तिथूनच फिरून घरी गेलो होतो. आज मात्र खूप क्युरिओसिटी झाली की या बाजूला सुद्धा फिरावं, काय आहे ते बघूयात. आम्हाला तर या मॉलची काहीच आयडिया नव्हती, आम्ही इतकं फिरायचो ना फर्निचरसाठी, पण खूप उशिरा आम्हाला या मॉलबद्दल कळालं. बऱ्यापैकी घरची शॉपिंग म्हणाल तर आयक्यामधून आणि आम्ही जिथं राहतो ना तिथले आजूबाजूचे जे मॉल आहेत ना तिथूनच मी केली होती. माझ्या बऱ्याच मैत्रिणींना सुद्धा या मॉलबद्दल माहिती नाही. मागच्या वेळेला मी आले होते तेव्हा एक व्हिडिओ बनवला होता, तेव्हा त्यांना कळालं. आणि हा मॉल म्हणाल तर थोडासा घरापासून लांबच आहे, या बाजूला फारसं कोणाचं येणं असं होतही नसेल. इथं खूप सारे वेगवेगळे ब्रँडसुद्धा आहेत.
पाठीमागे ना आर्ट गॅलरी आहे आणि खूप छान छान पेंटिंग्स होते आणि खूप महाग, म्हणजे अगदी 75,000, 1 लाख. सुरुवातच एक दोन बघितले आम्ही अगदी छोटेवाले, तर ते सुद्धा 50K पासूनच होते, पण खूप छान होते. आणि वेगवेगळे जे फेमस आर्टिस्ट आहेत ना त्यांचे पेंटिंग इथं होते, आम्हाला खूप आवडले. तर त्यांचे एक्झिबिशन वगैरे असतात कधी, तर बघायला काहीच हरकत नाही.
आणि मला ना एका व्हिडिओमध्ये कमेंट्सही आल्या होत्या की पूनम, तुम्हाला जर पेंटिंग्स खूप आवडत असतील आणि तुम्ही महागातले पेंटिंग घेत असाल तर असे जे तू पेंटिंग घेतलेस ना ते न घेता आर्ट गॅलरीमध्ये जाऊन जे ओरिजिनल पेंटिंग असतात ना पेंटरचे, तर ते तुम्ही घेत जा म्हणून. पेंटिंग तर घेणं शक्यच नव्हतं, बऱ्यापैकी जे आवडलेले पेंटिंग होते ना ते महाग होते, पण बघून आलो. अशा गोष्टी अधूनमधून पाहायला आम्हाला आवडतात. आणि ते म्हणाले की एक्झिबिशनसुद्धा असतं त्यांचं, तर तेही तुम्ही बघायला येऊ शकता म्हणून. ते कधी म्हणजे होईल शक्य माहीत नाही, पण आज आम्ही थोडेफार जे काही पेंटिंग होते ते पाहिलेले आहेत. मागच्या वेळेला या मॉलमधून भरपूर शॉपिंग केली होती आणि इथे एक 2-3 Restaurant आहेत ते मला खूप आवडले होते, पण खूप उशीर झाल्यामुळं आम्ही न जेवता गेलो होतो.
हाय पूनम.
ये मी मस्त डिनर करतोय. ऑलमोस्ट 6:30 6:45 वाजलेत आणि डिनर करतोय. डिनर करून मग घरी जाऊ. आणि ऑप्शन दाखवशील का?
यस. डिनरमध्ये काय काय ऑर्डर केलेस तू?
मी कोफ्ता करी आहे, नान आहे,
किंवा आल्यानंतरच डिनरचं. अशा पद्धतीने पूनमचं व्हर्जिन मोहितो आलाय. Poonam.
<laughs> Mint and lemon flavour. हा हा,
कसं आहे?
खूप छान आहे, खूप मस्त.
हो, आज माझा उपवास आहे त्याच्यामुळं.
खूप लेमन आणि मिंट फ्लेवर, आहा काय एकदम कॉम्बिनेशन मस्त जातोय.
या. कसं वाटतंय पण?
खूप छान. आणि त्यामध्ये आईस आहे ना, तसा क्रश करून घातलाय.
हां, ओके.
हा हा.
काय ऑर्डर करणार आहेस?
बघतोय मी स्टार्टर्समध्ये काय घ्यायचं.
आज पहिल्यांदा तुला भूक लागली, नाही तर मला लागलेली असते. चल भूक लागली, भूक लागली. हा.
चला, आपला आलेला आहे पुढं स्टार्टर आलेला आहे पहिला.
या.
मस्त वासाने भूक लागली.
घे बरं एक बाईट घे. कसं आहे?
उरलं तर पूर्वाला ट्राय करायला मी घेऊ.
गुड.
खूप छान. आणि हा सॉस पण खूप छान आहे.
ओके.
म्हणजे मेयोनीज असेल पण त्यात त्यांचे काय तर फ्लेवर.
पूनम, Food आलेला आहे.
एकदा ना मला कमेंट आली होती की पूनम तू नुसता नेहमी बाहेर खात असतेस, घरी तू स्वयंपाकच बनवत नाहीस म्हणून. तर असं नाही होत आई, एका महिन्यात 30 दिवस असतात आणि आपण सकाळी लंच आणि संध्याकाळी डिनर करतो. मग टोटल 30 दिवसात किती वेळा आपण स्वयंपाक करत असतो? तर महिन्यातून 2 वेळा आम्ही बाहेर खातो आणि तेच व्हिडिओ मी पोस्ट करत असते, त्यामुळे तुम्हाला तसं वाटत असेल. तर आता मी काय करेन, लंच किंवा डिनर मी काय बनवते याची एखादी क्लिप व्हिडिओमध्ये ॲड करत जाईन.
थंडी आहे ना, विंडी आहे.
हो.
<laughs>
खूपच छान डिनर झालं. जेवण इथलं खूप भारी होतं, एक नंबर, मला खूप आवडलं. ॲम्बियन्स पण खूप छान आहे. आजूबाजूचं वातावरण म्हणा किंवा आजूबाजूच्या ज्या गोष्टी आहेत ना, खूप खूप छान वाटल्या. जेवतानासुद्धा मन प्रसन्न होतं. आणि आम्ही आउटसाईडला बसलो होतो, आतल्या बाजूलासुद्धा यांचा ॲम्बियन्स खूप छान आहे. आता आम्ही चाललेलो आहोत ना, जाता जाता दाखवते. आजूबाजूला 3-4 रेस्टॉरंट आहेत आणि या रेस्टॉरंटमध्ये आम्ही छान ॲम्बियन्स वाटला म्हणून बसलो होतो. आणि पार्सल मुलांसाठी नेहमीप्रमाणे घेतलेलं आहे. त्यांना फोन करून विचारलं होतं की काय हवं म्हणून, आणि त्यांनी जे सांगितलं ते त्यांच्या आवडीचं घेऊन चाललेलो आहोत. म्हणजे मुलंही खुश, आम्हीही खुश. आपले हे व्हिडिओ भारताच्या बाहेर राहणारी जी लोकं आहेत ना ते सुद्धा पाहतात आणि खूप वर्ष झाले ते तिथं राहतात. आता इथं इतका चेंज झालेला आहे याची माहिती त्यांना आपल्या या व्हिडिओमधून मिळत आहे आणि भरभरून ते मला ईमेल करत असतात आणि कौतुकही करतात. मला खूप छान वाटतं.
नेटच काढा. कधी नेणार आहेस युरोप ट्रिपला?
हो. युरोपला जाऊयात ना आपण लवकरच.
आता अमेरिकेत बिलकुल नाही, खूप फिरलोय आणि झालं, आता वेगवेगळ्या कंट्रीज फिरू.
हो. आता युरोप.
हा, <laughs> आता नेक्स्ट ट्रिप दुबई किंवा युरोप.
या. या.
मला ना मध्ये काही कमेंट्स येत होत्या की पूनम तू फक्त शॉपिंगचे व्हिडिओ दाखवतीयस, आम्हाला खूप कंटाळा आलेला आहे, दुसरं काहीतरी दाखव म्हणून. आणि त्या थोड्या लोकांचा मान राखून मी थोडासा प्रयत्नही केला वेगळे व्हिडिओ बनवण्याचा. आणि त्या व्हिडिओच्या खाली कमेंट्सही आल्या होत्या की पूनम आम्हाला असले व्हिडिओ आवडत नाहीत म्हणून तुझे जे डेली लाईफस्टाईलचे व्हिडिओ असतात ते दाखवत जा, आम्हाला फार आवडतात आणि त्याचीच आम्ही वाट बघत असतो म्हणून. तर असं काहीतरी होत असतं, सगळ्यांनाच आपण खुश ठेवू शकत नाही, पण वेगवेगळे व्हिडिओ बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते, पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, गुड नाईट.